अंकुरच्या व्हरायटीची तोडणी चालू आहे. शेतकरी मित्रांनो, आपण फळ पोखरणाऱ्या अळीवर शंभर टक्के शेतकरी मित्रांनो आपण विजय मिळवलेला आहे, बंदोबस्तच केलेला आहे शेतकरी मित्रांनो. आज आपल्या वांगी पिकामध्ये आज तोडणी चालू आहे शेतकरी मित्रांनो. जे आपण पावसाळी हंगाम दोन हजार चोवीसमध्ये जो पाऊस चालू आहे त्या शेतकरी मित्रांनो भरपूर प्लॉटमध्ये फळ पोखरणाऱ्या अळीचा शंभर टक्के शेतकरी मित्रांनो अटॅक आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी आपले शेड्यूल वापरले किंवा मी माझ्या स्वतःच्या शेतीमध्ये ज्याचा मी वापर केला त्या शेड्यूलचे शेतकरी मित्रांनो सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो माझ्या प्लॉटवरती मला आलेले आहेत. आज आपण जी तोडणी केलेली आहे शेतकरी मित्रांनो, आपली दहा त्र्याण्णवशे सातशे ते साडेसातशे शेतकरी मित्रांनो झाड आहेत. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो आज आपला सव्वाशे किलो माल निघालेला आहे. आपण बेळगाव मार्केटला पाठवतो दहा त्र्याण्णव व्हरायटी. जबरदस्त रेट आहे, शंभर टक्के शेतकरी मित्रांनो शायनिंग आहे आपल्या प्लॉटवरती. आणि आपण जे फळ पोखरणाऱ्या अळीवर शंभर टक्के जो बंदोबस्त केला शेतकरी मित्रांनो, ज्या औषधाचं नियोजन, फळ पोखरणाऱ्या अळीचं नियोजन, जे शेतकरी प्रॉपर वांगी पिकामध्ये काम करतो त्या शेतकऱ्याला शेतकरी मित्रांनो फळ पोखरणाऱ्या अळीचा अटॅक कमी कमीत कमी प्रमाणात होतो. आणि जे शेतकरी आपल्याकडं त्या शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती पण शेतकरी मित्रांनो अळीचा प्रादुर्भाव एकदम कमी आहे. शेतकरी मित्रांनो, वांगी पिकामध्ये फळ पोखरणाऱ्या अळीचं जे परफेक्ट नियोजन आहे त्याच्यासाठी आपल्याकडे शेतकरी मित्रांनो तुम्ही लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. आपण ऑनलाईन कन्सल्टिंग महाराष्ट्रभर करतो, त्याचे सुंदर रिझल्ट आपण शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, फळ पोखरणाऱ्याचा अळीचा जर प्रॉपर आणि शंभर टक्के बंदोबस्त जर आपल्याला करायचा असेल तर शेतकरी मित्रांनो अमावस्या पौर्णिमेला जे स्प्रेचं शेड्यूल असते, ढगाळी वातावरणामध्ये कोणते स्प्रे घेतलं पाहिजेत, ऊन असल्यावर कोणते स्प्रे घेतले पाहिजेत शेतकरी मित्रांनो, पाऊस असल्यावर कोणते स्प्रे घेतले पाहिजेत, ह्या शेतकऱ्याला जे प्रॉपर औषधाचं ज्या शेतकऱ्याला नॉलेज आहे त्या शेतकऱ्याला फळ पोखरणाऱ्या अळीचा कोणताही शेतकरी मित्रांनो प्रॉ प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी वांगी लागण केली आणि ज्या शेतकऱ्यांना फळ पोखरणाऱ्या अळीचा भरपूर प्रादुर्भाव आहे त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपल्याकडे प्लॉट बुक करून घ्या. आपण महाराष्ट्रभर कन्सल्टिंग करतो. आपण क्लायमेटनुसार औषधात बदल करून शेतकरी मित्रांनो तुमच्या प्लॉटवरती कशी कमीत कमी फळ पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव कमी करता येईल हा शेतकरी मित्रांनो प्रयत्न केला जातो. शेतकरी मित्रांनो, आपण जे ऑनलाईन कन्सल्टिंग करतो महाराष्ट्रभर शेतकरी मित्रांनो ऑनलाईन कन्सल्टिंग करतो, त्या कन्सल्टिंगचे शेतकरी मित्रांनो जबरदस्त रिझल्ट आलेले आहेत. आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ पण आहेत शेतकरी मित्रांनो, सोशल मीडियाच्या माध्यमातून आनंदाने समाधानी शेतकऱ्यांची, त्या शेतकऱ्यांना भरपूर फळ पोखरणाऱ्या अळीचा शेतकरी मित्रांनो स्ट्राईक होता. शेतकऱ्यांनी फळ पोखरणाऱ्या अळीचा त्यांच्या प्लॉटवरती माल वाढण्याचा, प्लॉटवरती ग्रीनरी पसरली शेतकरी मित्रांनो. आपण जे शेड्यूल ड्रीपमधून आणि जे स्प्रेचं शेड्यूल आपण पंधरा दिवसाचं देतो, पाच औषध आणि पाच स्प्रेचं शेड्यूल शेतकरी मित्रांना आपण काढून देतो. त्या स्प्रेचं शेत वापर केल्यानंतर शेतकऱ्यांना जबरदस्त शेतकरी मित्रांनो रिझल्ट आलेले आहेत. आत्ताच मला एक पुण्याचा शिरूरला आपला प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, बार्टो व्हरायटी आहे शेतकऱ्याची.
बार्टोक व्हरायटी शेतकऱ्याची. त्या शेतकऱ्याचा आत्ताच मला कॉल आला होता. त्याच्यात पण शेतकरी मित्रांनो सुंदर रिझल्ट त्या शेतकऱ्याला दिसलेले आहे. त्या शेतकरी कॉल करून सांगितला, साहेब तुम्ही जे आपल्याला शेड्यूल दिलं होतं त्याच्या शेड्यूलच्या शेतकऱ्याला जबरदस्त रिझल्ट आलेले आहे. बार्टोक व्हरायटीच्या शेतकरी मित्रांनो त्याचे एक टन उत्पन्न एका तोड्याला शेतकरी मित्रांनो त्या शेतकऱ्याचं उत्पन्न निघलेलं आहे. रेट पण पस्तीस ते चाळीस रुपये रेट आहे म्हणतो शेतकरी. जबरदस्त किडीचा तर त्या प्लॉटमध्ये प्रादुर्भाव पण नाही. आपण सांगली जिल्ह्यातला शेतकरी, मिरज तालुक्यातला मानव शेतकरी आहे मी. आपण आज पुणे शिरूरला शेतकरी मित्रांनो शेड्यूल दिलं तर त्या शेड्यूलचा शेतकऱ्याला जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. ऑनलाईन कन्सल्टिंग शेतकरी मित्रांनो आता एकदम या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला नवीन आलेल्या युगात जबरदस्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं माध्यम निर्माण झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो लवकरात लवकर आपला प्लॉट बुक करून घ्या. आपण महाराष्ट्रभर ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. शंभर टक्के वांगी पिकातील रिझल्ट आपण काढून दिलेले आहेत शेतकऱ्यांना आणि त्या शेतकऱ्याच्या मुलाखतीमध्ये त्यांचा नंबर ते नाहीत. आणि लाईव्हमध्ये पण शेतकरी मित्रांनो मी आपल्या आता प्लॉटची तोडणी कंप्लीट झालेली आहे. आपल्या मालावरची क्वालिटी बघा शेतकरी मित्रांनो, शंभर टक्के फळ पोखरणारी अळीवर शेतकरी मित्रांनो आपण विजय मिळवलेला आहे. कुठेही एकही शेतकरी मित्रांनो फळ पोखरणारी अळी आपल्यावर झालेली नाही. फक्त आता बघा शंभर किलोमध्ये किती वांगी खिडकी निघल्यात बघा शेतकरी मित्रांनो, अर्धा किलो वांगी खिडकी निघल्यात एवढ्या ह्या आज सव्वाशे ते एकशे तीस किलो वांगी निघल्यात. त्यात शेतकरी मित्रांनो फक्त अर्धा किलो वांगी खिडकी निघलेले आहेत. त्यामुळे आपण शंभर टक्के फळ पोखरणाऱ्या अळीवर बंदोबस्त केलेला आहे, विजय मिळवलेला आहे शेतकरी मित्रांनो. आता बऱ्याच शेतकऱ्यांना फळ पोखरणाऱ्या अळीचा प- प्रादुर्भाव शेतकरी मित्रांनो एक एक प्लॉटमध्ये साठ साठ सत्तर सत्तर टक्के प्लॉटमध्ये फळ पोखरणाऱ्या अळीचा शेतकरी मित्रांनो प्रादुर्भाव होता. आपण ज्या जे प्लॉट आपल्याकडे आलेले आहेत त्या शेतकऱ्यांना आपण जे शेड्यूल काढून दिले त्या शेतकऱ्यांच्यामध्ये दहा ते पंधरा टक्के शेतकरी मित्रांनो फक्त आता फळ पोखरणारे अळी निघत आहे. मुलाखत भाग दोनमध्ये शेतकऱ्याची मुलाखत ऐका, त्या शेतकऱ्याला कॉल करा. आपण जे कन्सल्टिंग केलं त्या कन्सल्टिंगचे रिझल्ट विचारा शेतकरी मित्रांनो आणि आपल्या प्लॉटमध्ये पण तुम्ही रिझल्ट बघा. आज माल चालवून शेतकरी मित्रांनो चार महिने प्लॉटला कंप्लीट झाले. देठाची क्वालिटी, वांग्याची क्वालिटी बघा शेतकरी मित्रांनो. वांग ही देठ बघून शेतकरी मित्रांनो त्याचे रे-, रेट होतात शेतकरी मित्रांनो. जे आपण व्हिडिओ करतो ते आपण स्वतःच्या शेतीमध्ये जे आपण काम करतो ते लाईव्हच्या माध्यमातून दाखवतो. दुसऱ्याच्या शेतीत जायचं, व्हिडिओ करायचा हा आपला कधी शेतकरी मित्रांनो उद्देश नाही आणि आपण इथून पुढे पण कधी करणार नाही शेतकरी मित्रांनो. आणि कमीत कमी खर्चात जास्त उत्पन्न हाच आपल्या यूट्यूब चॅनलचा माझा उद्देश आहे शेतकरी मित्रांनो. परत एकदा मी सांगतो शेतकरी मित्रांनो, आपला प्लॉट लवकरात लवकर बुक करून घ्या. आपण शंभर टक्के फळ पोखरणाऱ्या अळीवर तुमच्या प्लॉटवर शेतकरी मित्रांनो शंभर टक्के आपण बंदोबस्त करू शकतो. शेड्यूलच्या माध्यमातून शेड्यूलचा वापर करा. सुंदर रिझल्ट आपण महाराष्ट्रभर काढून दिलेले आहेत. नवीन आलेल्या शेतकऱ्यांचं सांगणं आहे, नवीन आलेल्या शेतकऱ्यांना प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या, का तर मी लाईव्हच्या माध्यमातून डेली तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा एक छोटासा माझा प्रयत्न असतो. त्यामुळं अनेकदा सांगतो, फळ पोखरणाऱ्या अळीवर शंभर टक्के आपण शेतकरी मित्रांनो विजय मिळवू शकतो. शेड्यूलचा वापर करा. सुंदर रिझल्ट आपण महाराष्ट्रभर काढून दिलेले आहेत. ऑनलाईन कन्सल्टिंग आपण महाराष्ट्रभर शेतकरी मित्रांनो करतो.
आज आपण इथून एक हजार बासष्ट किलोमीटरवर माझा शेतकरी आहे शेतकरी मित्रांनो, गोंदियाला शेतकरी आहे. त्या शेतकऱ्याला सकट आपण सुंदर रिझल्ट काढून दिलेले आहे त्याच्या शेतीमध्ये शेतकरी मित्रांनो. त्याची पण मुलाखत यूट्यूब चॅनलवर थोड्या दिवसात येईलच. त्यामुळे महाराष्ट्रभर ऑनलाईन कन्सल्टिंग चालू आहे. लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. शंभर टक्के तुमच्या वांगी पिकामध्ये फळ पोखरणाऱ्या अळीचा आपण शंभर टक्के बंदोबस्त करू शकतो. शेड्यूलचा योग्य वापर करा आणि कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त शेतकरी मित्रांनो उत्पन्न काढून घ्या. आपला प्लॉट जो आपल्याकडे कन्सल्टिंगला आल्यानंतर शेतकरी मित्रांनो प्लॉटमध्ये मालात बी शेतकरी मित्रांनो दहा ते पंधरा टक्के वाढ. जो प्लॉट आपला सहा सात महिने चालतोय तो महिना दोन महिने शेतकरी मित्रांनो प्लॉट जादा चालला पाहिजे. हा योग्य खताचा वापर, योग्य शेड्यूलचा वापर, जे आपल्या वांगी पिकाला महत्त्वाचे औषधं लागतात, खतं लागतात, त्याचा योग्य वेळी योग्य वापर शेतकरी मित्रांनो आपण शेड्यूलच्या माध्यमातून काढून देतो. आणि तुमच्या वांगी पिकाला जे महत्त्वाच्या गोष्टी लागतात त्या शेतकरी मित्रांनो आपण शेड्यूलच्या माध्यमातून काढून देतो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मी लाईव्ह थांबवतो.